म्हणजे ठाकरे कुटुंबासारखं कुटुंबच नाही. आता तुम्हाला ठाकरे कुटुंब सांगतो. जयदेव ठाकरे यांचे सख्खे बंधू आज कुठे आहेत? शिंदे साहेबांकडे. स्मिता वहिनी कुठे आहे? शिंदे साहेबांकडे. थापा कुठे? शिंदे साहेबांकडे. हे सगळे तू कुटुंब प्रमुख ना? हा म्हणतो मी महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख, घंटा काय माझा? हा कसला कुटुंब प्रमुख? तुझं स्वतःचं कुटुंब दुसरीकडे आहे. हा कसला झाला कुटुंब प्रमुख? जयदेव ठाकरे काय मागत होते यांच्याकडे? जयदेव ठाकरे कोर्टात गेले, कोर्टामध्ये.